नेत्रा, जेवण झालं?
आ? झालं.
झालं. बरं, तू मला विचारत होती ना की अं, मम्मा निळकंठ निळकंठ, मग तुला माहिती आहे का निळकंठ कोणाचं नाव आहे?
हं. महादेवाचं.
महादेवांचं नाव आहे. आणि तुला माहिती आहे निळकंठ का बरं नाव आहे त्यांचं?
मी सांगते.
हम्म,
थ्री टू वन स्टार्ट.
हम्म, हम्म,
राक्षस आणि देव समुद्र मंथन करत होते.
हम्म.
मग समुद्र मंथन केलं, मग विष निघालं आणि मग पसरायला लागलं ते विष.
अच्छा. हम्म,
मग महादेव आले, महादेवने ते विष पिलं आणि मग त्यांचा गळा निळा झाला, त्यांच्या गळ्यात ते विष अडकलं
हम्म, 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 हम्म. आणि
आणि
मग त्यांचा गळा निळा झाला.
मग त्यांचा गळा निळा झाला.
अच्छा, म्हणून त्यांचं नाव.
निळकंठ.
बरोबर. Good girl.